Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य.
आप नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. आपल्यासोबत नाशिक महानगरपालिकेच्या माजी महापौर नयनाताई घोलप वालझाडे हे आहेत. ताई, विकासासाठी परत आपण एकदा उभे आहात का?
हो, भावना
आपल्या कालावधीमध्ये जका जकातीचं उत्पन्न वाढलं, शहरामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं काम केलं, ते काम मतदारांपर्यंत पोहोचलेलं आहे. मागच्या वेळेस आपला थोडा निसटत्या मताने पराभव झालेला होता, परंतु प्रभागाचा विकास तसाच राहिलेला आहे. तर आपण पुन्हा निवडून आणल्यावर काय करणार?
आम्ही नक्कीच ते जे काही पराभवाचं आम्हाला जे आम्हाला सामोरं जावं लागलं ते नक्कीच आम्ही जे म्हणजे पूर्ण करणार आहोत. आणि एकदा परत मला संधी मिळाली, भारतीय जनता पार्टीने सर्व नेत्यांनी माझ्यावर आणि माझ्याबरोबर असलेले चारही उमेदवार म्हणजेच श्यामभाऊ बॉल, मनीषाताई जाधव, सुनीताताई बकुळे आणि नयनताई घोलप आणि मी स्वतः, तर आमच्या चौघांवरती जी जबाबदारी आप आपल्या पक्षाने दिलेली आहे तर नक्कीच आम्ही प पक्षाच्या विश्वासाला आम्ही कदापि तडा जाऊ देणार नाही. आणि आमचा प्रचाराचा शुभारंभ काल पिंपळगाव बसवंत इथून आम्ही नारळ वाढून केलेला आहे. आमच्याबरोबर भरपूर आमच्या प्रभागातील जनता ही सुद्धा आमच्यासोबत आहे, आमच्या प्रचारासाठी आहे. त्यांचे आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही आज प्रचाराचा आमचा दुसरा दिवस आहे. आणि माझे वडील आदरणीय बबनरावजी घोलप साहेब, माझे बंधू योगेशभाऊ घोलप साहेब यांचे यांचा हा पूर्ण देवळाली मतदारसंघ आहे. त्यांचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. त्यांचंही मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही आज चारही उमेदवार आज जर या रणांगणात, निवडणुकीच्या रणांगणात आम्ही उतरलेलो आहोत आणि नागरिकांचा भरभरून आम्हाला प्रतिसाद आहे आणि आमचा हा विषय विजय हा निश्चित आहे असे या ठिकाणी सांगायला काही हरकत.
प्रभागाच्या विकासासाठी आपण काय काय करणार? आपल्या मनात काय कल्पना आहे?
सर्वप्रथम सांगायचं झालं की मी माझी महापौर नाशिक शहराचं प्रथम महापौर हे पद मी भूषवलेलं आहे आणि तेही माझ्या माझा प्रभाग असेल, माझी आमच्यावर प्रेम करणारे आमची मा मायबाप जनता असेल, यांच्या आशीर्वादाने मी महापौर पदापर्यंत जाऊन पोचली. आणि मी महापौर असताना भरपूर अशी ऐतिहासिक कामं मी करू शकले. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचे जर झाले तर नाशिक रोडचं जे बुडको हॉस्पिटल आहे ते सुसज्ज अद्ययावत असं नागरिकांच्या सुख सुविधा घेऊन आज ती वास्तू मी माझ्या महापौर पदामध्ये उभारू शकले. आणि तसंच विभागीय कार्यालय असेल, रस्ते, लाईट, पाणी असे एक ना अनेक कामं मी माझ्या महापौर याच्यामधून मी करू शकले. आणि इथून पुढेही भरपूर अशा अ, स्वप्नपूर्तीतले माझे कामं आहेत. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये जी अ, देवळाली गाव परिसरामध्ये यशवंत मंडई आहे, तर त्याचं सु सुद्धा आम्ही सुशोभीकरणाचं काम मी महापौर असताना मंजूर केलं आणि त्याचा निधीही उपलब्ध आहे. त्यामुळे सर्वात प्रथम जर मी काही काम करणार असेल तर ते अ, यशवंत मंडईची जी वास्तू आहे तर त्याचं लवकरात लवकर काम चालू करणं आणि मा- माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक बावीसमध्ये महिला बचत गटही भरपूर प्रमाणात आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक हक्काचं व्यासपीठ अ, आपण उभारलं पाहिजे. आम्ही तिघीही महिला असल्यामुळे आमच्यासोबत अ, आमचा भाऊ आहे श्याम भाऊ, तर त्यांच्याही सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागाचा नक्कीच विकास केल्याशिवाय अ, राहणार नाही, अशी मी म- माझ्या सर्व मा माय जनतेला एक आश्वासन देते. आणि येत्या पंधरा तारखेला आपले सर्वांनी आपलं बहुमूल्य मत देऊन आमच्या चौघांनाही प्रचंड बहुमताने आपण विजयी करावे आणि आपल्या सेवेसाठी आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी, अशी मी सर्व मतदार बांधव भगिनींना विनंती करते.
धन्यवाद ताई. कॅमेरामॅन जयेश पळशीकर सोबत मी doctor Girish Mohite, Swarajya news channel.